नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंचेली गावात रस्त्याचे काम दीड महिन्यापासून रखडलं गेलंय. मोठे दगड रस्त्यावर टाकल्यामुळे ग्रामस्थांना ये जा करण्यात अडचणी येत आहेत. याशिवाय जलजीवन मिशनच्या पाईपलाईनचे कामही रखडले. त्यामुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली असून त्यांना मोठ्या अडचणींचा सामोरा करावा लागतोय.
चॅनलचा मी हार्दिक स्वागत करतो. साहेब, सांगायचं हेच की आमच्या कुंचेली गावामध्ये अल्पसंख्याक ह्या मुस्लिम दलित मुस्लिम वस्तीमध्ये जे रस्त्याचा निधी जे आलेला आहे, हा कच्चा माल आमच्या रस्त्यावर टाकून दिलेला आहे. जवळपास एक महिना झाला, आम्हाला जाता येईना येता येईना, मोठे मोठे दगड टाकून दिलेले आहेत. आम्ही अं, ग्रामसेवकाला पण सांगितल्या रस्त्याची ती उडाउडीची उत्तर देत आहेत. तरी आम्हाला ह्या आमच्या अं, लहान लहान लेकरांना अंगणवाडीला जायला रस्त्याचं नाहक त्रा नाहक नाहक त्रास आहे. आणि हे जे दुर्गंधीचं आमचं गलीतलं जे अं, सांडपाणी आहे, हे रस्त्यावर उघड रस्त्यावर जात असून ह्या रस्ते घाण पाण्यामुळे आमच्या घरासमोर चिट्याचं होऊन डेंग्यूसारखे मलेरियासारखे रोगाचा अं, आम्हाला स- त्रास सहन करावं त्रास सहन करावा लागत आहे आम्ही तरी. आणि दुसरी गोष्ट म्हणताना हे जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत राबी राबविले गेलेले जे पाईपलाईन अंतर्गत रस्त्याच्या अंतर्गत जे पाईपलाईन टाकलेले आहे ते उघड रस्त्यावर असून आजूबाजूने सांडपाण्याचं पाणी त्याच्यामध्ये जात असून हे पाणी जे आहे दूषित पाणी असल्या दूषित पाणी आहे. हेच आम्हाला शासनापर्यंत कळकळीची विनंती आहे. शासन प्रशासन जाग करण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगत आहे. जर हा रस्ता जर त्वरित जर नाही झाला तर आम्ही मा जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या संपूर्ण आमच्या गल्लीतील लहान मोठे म, वृद्ध आणि जवान पु- सर्वजण मिळून.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.